जन्म घेणे माणसाच्या हातात नाही, मृत्यू येणंही माणसाच्या हातात नाही, पण कसं जगायचं हे माणसाच्या हातात आहे. आणि आपण ज्या पद्धतीने जगलो त्या पद्धतीनेच आपल्याला मृत्यू होतो. माणसाचा मृत्यू ज्या पद्धतीने आला तिथंच ओळखलं जातं की माणूस कसं जगलं. जर माणसाचे कर्म चांगले असतील ना, केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे किती. जर कर्म चांगले असेल तर आपली स्थिती तुकोबारायांच्या गाथेप्रमाणे होते. जर कर्म चांगले असतील तर आपली स्थिती माऊलींच्या ज्ञानेश्वरीप्रमाणे होते. जर कर्म चांगले असतील तर आपली स्थिती शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या भागवताप्रमाणे होते. तुकाराम महाराजांच्या गाथेला किती लोकांनी बुडवण्याचा प्रयत्न केला तरी पण बुडली नाही, ती तरली. जर माणसाचे कर्म चांगले असतील तर त्याला सुद्धा देव तारल्याशिवाय राहत नाही. फक्त हा विश्वास पाठीशी पाहिजे. रामकृष्ण हरी.